तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर 2 दिवसापासून बघताय तुम्ही, लगातार ओपनिंग चालू आहे. सगळ्यात पहिले आपल्या गाडीची ओपनिंग झाली म्हणजे श्री बालाजी band आणि काल ओपनिंग झाली ती म्हणजे न्यू रामराज्य band. तर आज आपण आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग तो म्हणजे मालगावची गाडी महालक्ष्मी band, म्हणजे आपल्या ताराचंद भाऊची गाडी. तर त्यांची गाडी शोरूमला मागच आली होती. तर जेव्हा रॉकस्टार band 78, सूरसंगीत band, रामराज्य band जेव्हा घेतल्या तेव्हाच महालक्ष्मी band पण आलं होतं, पण त्यांच्या घरी थोडं प्रॉब्लेम झाल्यामुळं गाडी लेट घेत आहे. तर आज गाडीची डिलिव्हरी, तर आपण चाललो आहे ओझरला भारत शोरूमला. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि गाडी एकदम जबरदस्त बनणार आहे, म्हणजे ताराचंद भाऊची गाडी महालक्ष्मी band. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बघण्यासाठी भेटणारच आहे. तर चला तर टाइम वेस्ट न करता आपण आता भारत शोरूमला जाऊ. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हो, माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आपण चाललेलो आहे आता ओझर येथे भारत शोरूमला. तर चला तर आपण आता डायरेक्ट ओझरला जाऊन भेटू. तर महालक्ष्मी band. महालक्ष्मी band मालगव्हाण. तर गाडीकडे आपण आलेलो आहे. बघू. तर मी तसं तुम्हाला बोललो होतो का आपण भारत शोरूमला चाललो आहे ना, आपण बघू शकता भारत शोरूमला पोहोचलेलो आहे. आणि भारत शोरूमला येऊन आपण ताराचंद भाऊची गाडी, तर ताराचंद भाऊची गाडीची डिलिव्हरी आज होती आणि गाडी भेटलेली आहे. तर 12-17 12-17मधली गाडी, गाडी माझ्या मागं आहे, बघू शकता. गाडी वगैरे एकदम जबरदस्त दिसते. गाडी वगैरे एकदम जबरदस्त आहे. डबल व्हील. गाडी वगैरे.
मधून जा ना इकडे, फक्त पकडून ठेवा.
पण गाडी घेणं झालेले आहे आणि आपली संपूर्ण टीम, योगेश दादा, योगेश दादा, दादा आहे आपल्यासोबत. काय म्हणता बाकी?
नमस्कार.
एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी.
एक मिनिट दादा.
हां, एक मिनटं ते बोलले, तुम्ही बोला.
बाकी आपली गाडी लगेच आता नवीन रूपात होईल. आज बघतो इकडं आपल्या देवदादाच्या youtube ला लाईक करा आणि सर्व असा शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब.
हां, आणि आपले महालक्ष्मी बँडचे खूप सुंदर आहे सिंगर योगेश दादा आणि ताराचंद भाऊ तुम्हाला तर ओळख करून देईल थोडे.
तिकडे मालक आहेत बाकी.
तशी मी आता गाडी आपण घेण्यासाठी आलेलो आहे.
साईसरचे मालक वगैरे, साईसरचे मालक तुषार भाऊ.
कोण?
कामात होता तो. नंतर करत ना फोन, थांब ना, पूजा बिजा तर होऊ दे.
गाडीची पूजा.
चल, अजून दोन जण घ्या.
तर आपले महालक्ष्मी बँडचे मेन माणूस म्हणजे मॅनेजर सहित ऑर्गन मास्टर ट्विन म्हणजे सगळे काम करणारे आपले योगेश दादा. योगेश दादा, स्माईल देव जरा. लवकरच त्यांच्या लग्नामध्ये आपली गाडी वाजत श्री बालाजी band. साईसूर बँडचे मालक तुषार भाऊ.
नाही ते चावी घेताना मग बरोबर चावी घेताना.
इकडे तर काही पुरलं नाही.
तर आता आपल्या गाडीची डिलिव्हरी झालेली आहे आणि आपल्यासोबत महालक्ष्मी बँडचे ओनर म्हणजे ताराचंद भाऊ आणि साईश्वर बँडचे ओनर तुषार भाऊ, इकडे आहे तुषार भाऊ. तर आपले ते सुद्धा आहे आणि आपली संपूर्ण टीम, तर झिरोची टीम आहे आणि आपले दादा पण आले, दादा वगैरे आहे तिथं. आणि आपले ताराचंद भाऊची गाडी लवकर नवीन अपडेट 16 बेस आणि शार्पी किती?
शार्पी
शार्पी 16. तर नवीन बिग ब्लास्ट तुम्हाला सुरगाणा तालुक्यात बघायला भेटणार आहे. तर सुरगाण्यामध्ये मालगावन गावातली गाडी महालक्ष्मी band पहिले पण होती, 24 बेसची गाडी होती आणि आता त्यांनी 16 बेस केले. तर 16 बेस केले तर नवीन तुम्हाला बिग ब्लास्ट बघायला भेट.